नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मी स्वतः जीवन. मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये ना राकेश म्हात्रे दादांनी नवीन खरेदी केलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला नवीन खरेदी पाहायला भेटणार आहे मित्रांनो आणि बैलाचं काय नाव आहे ते पण पाहायला भेटेल तुम्हाला. दाखवतो मी बैल वगैरे, बैलाची बॉडी लँग्वेज वगैरे सर्व पाहायला भेटेल तुम्हाला या विलागमध्ये. तो बघा, आपल्या सोबत आपले हरिग्राम क्रिकेट क्लबचे प्लेयर आहेत महेश म्हात्रे आणि इकडे आपले सचिन भोपी आहेत आपले बंधू. नंतर भेटतो तुम्हाला. चला, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहायचंय मित्रांनो आणि आपला व्लॉग शेवटपर्यंत पाहायचंय. चला मित्रांनो. मंडळी बघा, आपले राकेश दादा यांचं महादेवाचं नंदी घेऊन आलेले बघा इथे. बघा इकडे सर्व पोरं एकत्र आलेले आहे आणि आता जस्ट बघा मित्रांनो, आपले टेम्पो सुद्धा आलेले बघा समोरच. नक्कीच तुम्हाला महादेवाचा नंदी पाहायला भेटेल. बघा आयुष म्हात्रे पाहू शकतात, बारीक पोरं आपली जाऊ बाय टेम्पो मध्ये. मंडळी बघा, आपली मंडळी आलेली बघा आपल्या महादेवाच्या नंदीला घ्यायला. आणि मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असेल महादेवाचा नंदी, त्याचं नाव आहे अंजीर बैल. आता तुम्हाला दाखवतो बघा, थोड्या वेळात आपण आता बैलाला टेम्पो मधून काढणार आहोत. बघा आपले दादा घेऊन आलेले आहे. दादा तुम्ही कुठून आले घेऊन?
मी माळशिरसवरून आलो.
मारसित काय? बघा हे पण दादा आलेले आहेत त्यांच्या सोबत आणि आणखीन एक दादा आहे. आता आपण महादेवाच्या नंदीला उतरून घेऊया खाली. मित्रांनो बघा, आयुष म्हात्रे पाहू शकता तुम्ही आपले. तुझं नाव काय? सुजल, सुजल पाटील. मित्रांनो बघा, आपले आशीर्वाद दादा यांचा मुलगा आहे, मोठा मुलगा. मालकच का? बघा मित्रांनो, चला उतरवलेला आहे खाली आपण हरिग्राम गावामध्ये. मित्रांनो बघा, आपले राकेश दादा यांची नवीन खरेदी समोर तुम्ही पाहू शकतात अंजीर बैल. चला मित्रांनो, तुम्हाला आता समोरून दाखवणार आहे मी. मित्रांनो बघा, महादेवाचा नंदी पाहू शकतात, खूप सुंदर आहे. बॉडी लँग्वेज पण खूप चांगली आहे मस्त की. बघा दादा लोक घेऊन आलेले आहेत लांबून, आपले देवांचे दर्शन करून घेणार आहे. मंडळी बघा, आता हे सर्व मंडळी आपली आलेली आहे. बघा आपण आपल्या महादेवाच्या नंदीला इथे दर्शन करण्यासाठी घेऊन आलेले आहे. आपली इथे हरिग्राम केवाले गावातील गावदेवी आहे मित्रांनो.
चला मित्रांनो, इथे आता देवाला आपण नारियल वगैरे फोडलेलं आहे. इथे समोरच आपल्या देवी आहेत. चला, इथे समोर आपला महादेवाचा नंदी. मित्रांनो बघा, आपले महादेवाच्या नंदीला आपण घेऊन आलेलो आहे बघा वाघेश्वरच्या देवलामध्ये. आपला मित्रांनो हा वरती मंदिर आहे ग्रामदेवताचा वाघेश्वर. येथे समोर आपला महादेवाचा नंदी आलेला आहे दर्शन करण्यासाठी. बघा मित्रांनो, एकदम शांत स्वभावाचा बैल आहे आपला महादेवांचा. बघा मस्त की उभा आहे शांत.
ए बच्चा, मागा जाऊ नको.
हे दादा पण आपले अंजीरला घेऊन आलेले आहेत लांबून हरिग्राम मध्ये. ते आपण सर्व मित्रमंडळी आलेले आहेत आपल्या हरिग्राम मंदिरामध्ये वाघेश्वराचे. इथे समोरच आपले प्रेम भाई आहेत आणि इकडे आहेत राकेश दादा, इकडे दादा आहेत. चला मित्रांनो, अंजीर समोर तुम्ही पाहू शकतायत. मित्रांनो बघा, आता अंजीरला घेऊन चाललेले आपण देवळामध्ये दर्शन करायला. आपल्या हनुमंताचं मंदिर आहे पुढे, तर दर्शन करायला घेऊन जाणार आहे. चला मित्रांनो बघा, मित्रांनो बघा, आपल्या अंजीर बैलाला घेऊन आलेला आहे बघा राकेश दादा. चला, ही सर्व मंडळी आलेली बघा. चला बघा मित्रांनो, दर्शन करायला गेला बघा, पायरी चढलेली आहे देवाची. दर्शन वगैरे झालेलं आहे आपलं. मित्रांनो समोरच तुम्ही पाहू शकता दादा. आज मुंबईमध्ये आपण आपल्या अंजीरला उतरवलेला आहे.
बघा मित्रांनो, बघा नजर पाहू शकताय मित्रांनो, कंप्लीट माणसाकडे बघतोय बघा. चला मित्रांनो, आता घेऊन चाललो आपण पुन्हा. मित्रांनो बघा, समोरच इथे राधे बैल तुम्हाला पाहायला भेटतो. हरिग्राम एक्सप्रेस नावाने ओळखला जातो मित्रांनो. राकेश दादांच्या दावणीला आहे बघा मित्रांनो. हा त्यांचा वाडा आहे इकडे आणि बाकी सर्व पोर आहे तिथे समोरच. आता जस्ट आहे ना आपण हरिग्राम गावामध्ये या वाघाला उतरवलेला आहे बघा. या वाघाचं नाव आहे मित्रांनो अंजीर. हे दादा घेऊन आलेले आहेत. दादा, आपलं नाव काय?
अनिल कापसे.
अनिल कापसे. काय नावाने पळतो आपला बैल वरती?
वरती शंकर अंजीर ग्रुप कारुंडे या नावाने पळतो.
ओके. आपल्या सोबत कोण कोण आलाय आज मुंबईला?
ड्रायव्हर आहेत आपले, आप्पा ड्रायव्हर ऑलराऊंडर.
ओके.
सुट्टी मेकर आहेत बाळा सलगर, विशाल गायकवाड.
टोटल आपण 4 जण आलेले.
हा, चौघ जण आले.
काय सांगाल आपल्या बैलाबद्दल?
काय, दोन्ही खांदी पळतोय.
दोन्ही खांदी.
हम्म.
ओके. राम राम मंडळी. मंडळी बघा, इकडे आपले राकेश दादाच्या गोठ्यावरती आले होते सर्व पोरं आज. बघा विशाल आहे इकडे, विशाल भोपी इकडे, आपला बालकृष्ण भोपी आहे तिकडे. मित्रांनो धनराज आहे आपला, आपला आपला यो नर्यादाचा पोरगा आहे दिव्येश आहे इकडे समोरच. बघा मित्रांनो, इथे आतिश आहे आपला. बघा सर्व पोरा आले होते मित्रांनो इथे गोट्यावरती. मित्रांनो गोट्यावरती येण्याचं कारण म्हणजे काय माहित का, आज मुंबईमध्ये आपल्या राकेशदादांच्या घरी आहे ना नवीन वाघ उतरलेला आहे. वाघाचं नाव आहे मित्रांनो अंजीर. तुम्हाला दाखवतो मी बॅक कॅमेऱ्यामधून. हा बघा समोरच आहे मित्रांनो. इथे समोर नीरज भाई आहे आणि समोर इथे वाघ आहे आपला अंजीर. मित्रांनो जास्त काही तुम्हाला क्लिअर बघायला भेटणार नाही, कारण की रात्रीचा टायमिंग आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ काय क्लिअर येणार नाही. पण दिवसाचे आलं तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला दाखवेन. लवकरात लवकर मित्रांनो आहे ना तुम्हाला शर्यत पण पाहायला भेटणार आहे.
काय, एक मिनिट, एक मिनिट. अंजीर बघा गाईस, समोर तुम्हाला अंजीर दिसत असेल. अंजीर तुम्हाला दाखवतो बघा.
चार कमी केलं.